नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Jantarajyanews चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उत्तर तहसील कार्यालयात रस्ता मोकळा करण्याची मागणी.
सोलापूर तालुक्यातील तहसीलदार कार्यालय परिसरालगत असलेल्या सोलापूर शहर पुरवठा विभागाच्या झोन कार्यालयासमोर उत्तर सोलापूर तालुक्यातील अवैध वाहतूक केलेली वाळू व मुरुम उपसा केलेली वाहने झोन कार्यालयासमोर आडवी तिडवी लावून झोन कार्यालयाचा रस्ता कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी अडवला आहे. त्यामुळे येथे येणाऱ्या अनेक नागरिकांना अवैध वाळू वाहतूक केलेल्या हायवा ट्रकच्या छोट्याशा बोळातून यावे लागत आहे. वास्तविक पाहता तहसील कार्यालयाकडून अनेक शेतकऱ्यांना आणि नागरिकांना केस तात्काळ मार्गी लावली जाते, परंतु या कार्यालयाकडून रस्ता अडवून ठेवल्यामुळे नागरिकांना, तेथे येणाऱ्या वृद्धांना, महिला वर्गाला नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या झोन कार्यालयात सोलापूर शहरातील दररोज हजारो नागरिक शिधापत्रिकेमध्ये नाव वाढवण्यासाठी, कमी करण्यासाठी तसेच पुरवठा विभागाकडून धान्य मिळवण्यासाठी येत असतात. त्यामुळे येथे येणाऱ्या वृद्ध महिलांना आणि नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे.
माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसाची जोरदार मार्केटिंग.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात सध्या दिलीप माने यांच्याच नावाची चर्चा ऐकण्यास मिळत आहे. दक्षिण मतदारसंघात येणाऱ्या शहरी भागात सैफुल जुळे सोलापूर परिसरात एक पोस्टर सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे, ते म्हणजे दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यावर लिहिलेले स्लोगन. हे स्लोगन आहे, 62 वर्षांचा प्रवास, लोकसेवेचा निर्धार लढण्याचा. दिलीप माने यांचा 62वा वाढदिवस उद्या 3 ऑगस्ट रोजी साजरा होत आहे. त्या पार्श्वभूमीवर दक्षिण सोलापूर तालुका, उत्तर सोलापूर तालुका आणि शहरी भागात त्यांच्या समर्थकांनी वाढदिवसाची जोरदार तयारी सुरू केली आहे. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने लाडक्या मालकांचे पोस्टर लावत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या कारवर दिलीप मानेंचे पोस्टर लावून प्रेम व्यक्त केल्याचे पाहायला मिळाले. दिलीप माने हे लोकसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेस पक्षात प्रवेश केल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. यंदा काँग्रेस पक्षाकडून दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणूक दिलीप माने हेच लढवतील असा विश्वास कार्यकर्त्यांना आहे. त्या दृष्टीने मालकांची मोर्चे बांधणी सुरू झाल्याचे पाहायला मिळते. यंदाच्या वाढदिवसानिमित्त शनिवार 3 ऑगस्ट रोजी जामगुंडी मंगल कार्यालय या ठिकाणी काँग्रेस नेत्यांच्या उपस्थितीत नागरी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे.
टीबी मुक्त ग्रामपंचायतीचा जिल्हाधिकारी यांच्या मार्फत गौरव.
आज रोजी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत टीबी मुक्त ग्रामपंचायत अभियानामध्ये 2023 या वर्षामध्ये जिल्ह्यातील एकूण 53 ग्रामपंचायती पात्र ठरल्या. त्यानुसार जिल्हाधिकारी महोदय यांच्या हस्ते महात्मा गांधीजींचा पुतळा आणि प्रशस्तीपत्रक देऊन ग्रामपंचायतींचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना डॉक्टर मीनाक्षी बनसोडे, जिल्हा क्षयरोग अधिकारी यांनी केली. तसेच सदरील कार्यक्रमास ईशाधीन शेळकंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत, डॉक्टर संतोष नवले, जिल्हा आरोग्य अधिकारी, डॉक्टर सुवर्णा रामटेके, जागतिक आरोग्य संघटना सल्लागार, माननीय डॉक्टर विनोद अभिवंत वैद्यकीय अधिकारी तसेच सर्व तालुका गटविकास अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायतींचे ग्रामसेवक, सरपंच व जिल्हास्तरीय कर्मचारी वर्ग उपस्थित होते. सदरील कार्यक्रमामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये टीबी हा रोग संसर्गजन्य असून यावर रुग्णांनी आणि नातेवाईकांनी न घाबरता वेळोवेळी उपचार घेऊन आपला क्षयरोग समूळ नष्ट करावा आणि समाजामध्ये क्षयरोग पसरणार नाही याची सर्व स्तरातून दक्षता घेणे आवश्यक आहे. तसेच आपले गाव, आपला तालुका, आपला जिल्हा क्षयरोगमुक्त होईल याबाबत मार्गदर्शन केले. उर्वरित ग्रामपंचायतींनी सुद्धा पुढील 2 वर्षामध्ये टीबी मुक्त कसे होईल याबाबत सर्व स्तरातून प्रयत्न करावेत असे आवाहन केले.
अप्पर सचिव मनीषा वर्मा यांनी घेतले स्वामींचे दर्शन.
महाराष्ट्र शासन मंत्रालय मुंबईतील वित्त व अर्थ मंत्रालयाचे अप्पर सचिव मनीषा वर्मा यांनी नुकतेच श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. याप्रसंगी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली समितीचे व्यवस्थापक श्रीशैल गवंडी यांनी मनीषा वर्मा यांचा श्री स्वामी समर्थांचे कृपावस्त्र व प्रसाद देऊन यथोचित सत्कार केला. याप्रसंगी वर्मा यांनी श्रीशैल गवंडी यांच्याकडून मंदिर समितीच्या उपक्रमाबद्दल आणि स्वामींच्या मंदिरातील नित्य उपासनेबद्दल आस्थेने जाणून घेऊन श्रद्धापूर्वक समाधान व्यक्त केले. महेश इंगळे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मंदिर समितीच्या कार्याचे कौतुक केले. याप्रसंगी उपजिल्हाधिकारी देशमुख, नायब तहसीलदार पानशे, पोलीस हवालदार हाजी मलंग शेख, विपुल जाधव, जयप्रकाश तोळनुरे, संजय पवार, सुनील नंदीकोले आदी उपस्थित होते.
माजी आमदार दिलीपराव माने यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नागरी सत्कार.
माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नागरी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची जोरदार चर्चा असून हा वाढदिवसाचा सत्कार होता की आगामी विधानसभा निवडणुकीचे शक्ती प्रदर्शन असा भव्य दिव्य कार्यक्रम झाला. माने यांनी आपले राजकीय ऋणानुबंध जपल्याचे पाहायला मिळाले. दिलीप माने हे सध्या काँग्रेसमध्ये आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी काँग्रेस पक्षात पुन्हा प्रवेश केला होता. आता पुन्हा एकदा त्यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून मोर्चे बांधणी सुरू केल्याचे चित्र आहे. या वाढदिवस सत्काराचे नियोजन पाहिले असता संपूर्ण दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात मार्केटिंग केल्याचे पाहायला मिळाले. वाढदिवस गौरव समितीने याच मतदारसंघात असलेल्या जामगुंडी मंगल कार्यालयात सत्कार समारंभाचे आयोजन केले होते. बाहेर प्रवेशद्वारात तब्बल 10 जेसीबी उभ्या करण्यात आल्या होत्या. त्यातून सत्कार मूर्ती दिलीप माने आणि प्रमुख पाहुणे काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांची या जेसीबीतून पुष्पवृष्टी करून भव्य स्वागत करण्यात आले. तब्बल 10,000 नागरिकांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती. माने यांनी आपले राजकीय ऋणानुबंध जपल्याचे पाहायला मिळाले. यामध्ये माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, उज्ज्वला शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार राजन पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष काका साठे, सिद्धेश्वर कारखान्याचे मार्गदर्शक धर्मराज काडादी, दूध संघाचे संचालक सुरेश हजापुरे, माजी आमदार प्रकाश येलगुलवार, अध्यक्ष चेतन नरोटे, मंगळवेढ्याचे शिवाजीराव काळुंगे, माजी महापौर सुशीला आबोटे, इंदुमती अलगोंडा, मनोहर सपाटे, काँग्रेसचे भारत जाधव, माजी उपसभापती संभाजी भडकुंबे, अशोक देवकते, रजनी भडकुंबे, गुरुसिद्ध मेत्रे, विनोद भोसले, बाबा करगुळे, गणेश डोंगरे, दादा कोरे, बिपिन पटेल आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते.
बालरंगभूमी परिषदेस सोलापूरच्या नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद.
बालरंगभूमी सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीने लोककला कार्यशाळा शनिवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी सकाळी 8 ते 1 या वेळेत चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशाला, विकासनगर येथे आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत सोलापूर शहरातील विविध शाळेतील 6 ते 15 वर्ष वयोगटातील मुलामुलींचा सहभाग होता. या कार्यशाळेत 200 बालकलाकारांनी उपस्थिती नोंदवली. कार्यशाळेचे उद्घाटन थाटात संपन्न झाले. प्रारंभी बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा सीमा येलगुलवार यांनी प्रास्ताविक केले. यानंतर दर्शा अमावस्येचे औचित्य साधून दीपपूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सोलापुरातील प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक राजेश पंचे, ज्येष्ठ नाट्यकलावंत विद्या काळे, लेखक आणि दिग्दर्शिका डॉक्टर मीरा शेंडगे हे होते. तर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रकाश यलगुलवार हे अध्यक्षस्थानी होते. यावेळेस कार्यशाळेस प्रशिक्षक म्हणून नृत्य दिग्दर्शक राजेश पंचे, पार्श्वगायक संगीत दिग्दर्शक प्रशांत देशपांडे, प्रसिद्ध पार्श्वगायक अनिल लोंढे, नकलाकार चंद्रकांत गोंधळी, मिलिंद ठोंबरे यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमात महाराष्ट्रातील लोककलांचा इतिहास आणि सध्याची स्थिती या विषयावर प्रशांत देशपांडे यांनी मुलांना प्रोजेक्टरद्वारे गीत आणि संगीत दाखवून मार्गदर्शन केले. अनिल लोंढे यांनी स्वरचित काव्यांपैकी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावरील वीररसाचे गीत गाऊन मुलांना मंत्रमुग्ध केले. तर राजेश पंचे यांनी लोकनृत्याची मुलांना तोंड ओळख करून दिली. आपल्या मनोगतात विद्याताई काळे यांनी बालरंगभूमीशी त्यांची असलेली जवळीकता आणि त्याविषयी त्यांनी दिलेले योगदान याबद्दल मुलांना माहिती करून दिली. डॉक्टर मीरा शेंडगे यांनी बालवयात अभ्यासलेल्या नाट्यकला आणि प्रात्यक्षिकांचे आपल्या वैयक्तिक जीवनात होणाऱ्या चांगल्या परिणामांविषयी माहिती दिली. तर अध्यक्षीय भाषणात प्रकाश यलगुलवार यांनी आलेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक केले. तसेच पुढील काळात 7 दिवसांची कार्यशाळा नाट्य परिषद आणि बालरंगभूमीच्या वतीने घेण्याचे नियोजन केले असल्याचे सांगितले. पोतराज वासुदेव अशा वेशभूषा करून आलेले लोककलाकार यांनी त्यांच्या कला सादर करून विद्यार्थ्यांना आनंदित केले. मैत्री दिनानिमित्त प्रेमाची खूण म्हणून विद्यार्थ्यांनी एकमेकांना बँड बांधून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बालरंगभूमी परिषदेच्या उपाध्यक्षा अर्चना आयाचित यांनी केले, तर आभार कार्यकारिणी सदस्य सुभाष माने यांनी मानले. पाहुण्यांची ओळख बालरंगभूमी परिषदेच्या प्रमुख कार्यवाह अमृता भानप यांनी करून दिली. यावेळी बालरंगभूमी परिषदेचे सल्लागार चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशालेचे मुख्याध्यापक नरसिंह आसादे, पद्माकर कुलकर्णी, प्राध्यापक ज्योतिबा काटे, सुमित फुलमामडी, कोषाध्यक्ष सुनंदा शेंडगे, सदस्य किरण फडके, श्रद्धा हुल्लेनवरू, दीपक कलढोणे आणि बहुसंख्येने सांस्कृतिक विभाग पाहणारे शिक्षक, विविध नाट्यसंस्थेचे पदाधिकारी व पालकवर्ग उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त Rashtrawadi Congress doctor cell, Lions Club charitable trust आणि Lions Madurai Fatehchand Damani hospital, Lions Brijmohan Foflia यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व अल्पदरात मोतीबिंदू कृत्रिम नेत्र भिंगारोपण शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, महिला आघाडी शहराध्यक्ष संगीता जोगदनकर यांच्या हस्ते करण्यात आले. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचा सत्कार संपन्न झाला. या शिबिराचे आयोजक सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव यांनी नेत्र तपासणी या शिबिराच्या आयोजनासंदर्भात प्रस्तावना केली. कार्यक्रमापाठीमागचा उद्देश स्पष्ट केला. यानंतर डॉक्टर सेल अध्यक्ष डॉक्टर संदीप माने यांनी नेत्र शिबिरासंदर्भात माहिती दिली. याचसोबत दादांनी केलेल्या योजनांची माहिती दिली. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला अध्यक्ष संगीता जोगदनकर, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, ओबीसी सेल अध्यक्ष अनिल छत्रबंद, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, रमेश अण्णा जाधव, प्रकाश मोठे, प्रकाश झाडबुके, अण्णा इटकळे, महेश होटकर, प्रसाद खोबरे यांची उपस्थिती होती. जिल्ह्यात 10 ते 12 ठिकाणी डाळिंब मार्गदर्शन कार्यशाळा घेण्यात येणार आहे. डाळिंब पीक हे सोलापूर जिल्ह्यासाठी अत्यंत योग्य पीक असून याला खूप मोठे भवितव्य आहे. शासन व प्रशासन या पिकाचे सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर लागवड व्हावी यासाठी प्रयत्न करत आहे. शासन प्रशासन या पीक लागवडीसाठी शेतकऱ्यांना 100% पाठबळ देणार आहे. तरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी डाळिंब पीक लागवडीसाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. सांगोला तालुक्यातील गौडवाडी येथे कृषी विभाग व गौडवाडी डाळिंब उत्पादक शेतकरी संघ यांच्या वतीने शाश्वत निर्यातक्षम डाळिंब उत्पादन कार्यशाळा आणि डाळिंब प्रक्षेत्र भेट कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्राचे संचालक राजीव मराठे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, डाळिंब महासंघाचे अध्यक्ष प्रभाकर चांदणे, NRCPचे शास्त्रज्ञ डॉक्टर संग्राम धुमाळ, डॉक्टर सोमनाथ पोखरे, डॉक्टर प्रशांत कुंभार यांच्यासह डाळिंब उत्पादक शेतकरी संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, सोलापूर जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी डाळिंब पिकाचे उत्पादन घेण्यासाठी कृषी विभाग यांच्याकडून सविस्तर माहिती घ्यावी. जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी कृषी विभाग व आत्मा यांच्याकडून जवळपास 10 ते 12 ठिकाणी डाळिंब मार्गदर्शनपर कार्यशाळा घेण्यात येणार आहे. या कार्यशाळेसाठी जिल्हा नियोजन समितीमधून आवश्यक तेवढा निधी उपलब्ध करून दिला जाईल अशी माहिती त्यांनी दिली.
यानंतर राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्राचे संचालक राजीव मराठे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, डाळिंब महासंघाचे अध्यक्ष प्रभाकर चांदणे यांनी डाळिंब पिकाचे महत्त्व सांगून लागवड पद्धत तसेच कोणत्या जातीचे पीक घ्यायचे याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. तर NRCPचे शास्त्रज्ञ डॉक्टर संग्राम धुमाळ, डॉक्टर सोमनाथ पोखरे, प्राध्यापक प्रशांत कुंभार यांनी डाळिंब पिकाविषयी सविस्तर तांत्रिक मार्गदर्शन केले. या डाळिंब कार्यशाळेस प्रकल्प संचालक आत्मा शीतल चव्हाण, उपसंचालक मदन मुकणे, उपविभागीय कृषी अधिकारी बाळासाहेब लांडगे, तहसीलदार संतोष कणसे, तालुका कृषी अधिकारी पंढरपूर सूर्यकांत मोरे, डाळिंब बागायतदार प्रवीण माने उपस्थित होते. प्रास्ताविक शिवाजी शिंदे यांनी केले. तर गौडवाडीमधील डाळिंब लागवडीविषयी माहिती उदय पंडित नाना माळी यांनी दिली. महाराष्ट्र राज्यात होणार असलेल्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारत निवडणूक आयोगाने राज्यात यावर्षीच्या दुसऱ्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाची घोषणा केली आहे. यात मतदारांचे दावे आणि हरकतींसाठी 2 ऑगस्ट 2024 ते 16 ऑगस्ट 2024 हा कालावधी निश्चित केला गेला आहे. या कार्यक्रमांतर्गत पात्र नवमतदारांच्या नोंदणीसह विद्यमान मतदारांसाठी मतदान यादीतील आपल्या तपशिलांमध्ये बदल, दुरुस्त्या, अद्ययावतीकरण करण्यासाठी संधी देखील उपलब्ध आहे. यापैकी एक महत्त्वाची बाब म्हणजे मतदारांनी मतदार यादीत आपले नाव आहे की नाही हे तपासणे. मतदान यादीत नाव तपासणी का गरजेचे आहे? अनेकदा असं दिसतं की नागरिक मतदानाच्या दिवशी केंद्रावर पोहोचल्यावर मतदार यादीत आपले नाव शोधतात. अशावेळी त्यांचे नाव मतदान यादीत आढळले नाही की ते मताधिकाराला मुकतात. बऱ्याचदा मतदार त्यांनी आधीच्या निवडणुकीत ज्या मतदान केंद्रावर मत दिले होते तिथेच आपले नाव असेल असे गृहीत धरून त्याच मतदान केंद्रावर जातात. मात्र मतदार केंद्राच्या पुनर्रचनेत त्यांचे नाव दुसऱ्या मतदान केंद्रावर गेलेले असू शकते. या माहितीच्या अभावामुळेही मतदार यादीत आपले नाव नाही असे समजून ते मतदानाला मुकतात. मतदार ओळखपत्रात नाव, लिंग, जन्मतारीख, मोबाईल क्रमांक आदी वैयक्तिक तपशिलात चुका असतील तर मतदाराला ओळखपत्र एखाद्या ठिकाणी पुरावा म्हणून देण्यास अडचण येऊ शकते, म्हणून त्यांनी हे बदल करून घेतले पाहिजेत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे मतदानाच्या वेळी ओळख पटवण्यासाठी ते अडचणीचं ठरू शकतं, त्यामुळे हे बदल करून घेणे आवश्यक आहे. या सगळ्यासाठी आपण वेळोवेळी मतदार यादीत आपले नाव तपासले पाहिजे, जेणेकरून मतदार यादीत आपले नाव नसेल तर आपण मतदार नोंदणीचा अर्ज भरू शकतो. ऑनलाईन पद्धतीने, ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने आपल्याला मतदार यादीत आपले नाव शोधता येते. ऑनलाईन पद्धतीने मतदार यादीत नाव तपासण्यासाठी दोन पर्याय आहेत. electoralsearch.eci.gov.in हे संकेतस्थळ आणि दुसरा व्होटर हेल्पलाईन ॲप. आपल्याला आपले वैयक्तिक तपशील, मतदार ओळखपत्र, मतदार ओळखपत्रासोबत जोडलेला युनिक मोबाईल नंबर, मतदार ओळखपत्रावरील बारकोड किंवा QR code या माहितीच्या आधारे मतदार यादीत आपले नाव शोधता येईल. electoralsearch.eci.gov.in या संकेतस्थळावर वैयक्तिक तपशील, ओळखपत्र क्रमांक, नावासोबत जोडलेला युनिक मोबाईल नंबर या माहितीच्या आधारे मतदार यादीत आपले नाव शोधण्याचा पर्याय दिसतो.
आपण SMSद्वारे देखील मतदार यादीत आपले नाव तपासू शकतो. आपल्या मोबाईलवरून ECI space मतदान ओळखपत्र क्रमांक हा मेसेज 1950 या क्रमांकावर पाठवावा लागतो. राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या ceo.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरही PDF स्वरूपातील मतदार यादी उपलब्ध असते. आपल्या मतदारसंघातील यादी भागानुसार ही मतदार यादी डाउनलोड करून आपण त्यात आपले नाव तपासू शकता. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
तर याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.